सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी तेजश्री माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर दत्तजयंती येत आहे. दत्तजयंतीनिमित्त आपल्याला सर्वांना सामूहिक सप्ताहामध्ये सहभागी व्हायचं आहे. तर सेवा असतील, प्रहर, याग, तसेच गुरचारित्र पारायण किंवा अगदी ज्यांना स्वामीचरित्र पारायण करायचं आहे, घोर कष्टोद्धारक स्तोत्राचं पाठ करायचे असतील, त्या सर्वांनी या सेवा या सप्ताहात करू शकता. आता गुरचारित्र हे दत्त जयंतीला सामूहिक सेवा अवश्य सहभागी व्हा. सेवा, यज्ञ, याग, प्रहर या ज्या काही सेवा जमतील त्यात सहभागी व्हायचं आहे. तर हा सप्ताह असणार आहे नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर आणि आपल्याला पारायणाचा काळसुद्धा नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर या सात दिवसात तुम्हाला वाचन करायचं आहे व सोळाव्या सोळा तारखेला म्हणजे आठव्या दिवशी गुरचारित्र पारायणाची आपल्याला सांगता करायची असते. इतर दिवशी आपण सात दिवसात सातव्या दिवशी सांगता गुरचारित्र पारायणाची करत असतो, पण इतर दिवशी आपल्याला गुरचारित्र पारायणाची सांगता ही आठ तारखे म्हणजे आठव्या दिवशी करायची आहे दत्त जयंतीच्या वेळेस. तर दत्त जयंती निमित्त आपण जे कोणी सेवेकरी सामूहिक सेवा करणार असतील त्यांनी सामूहिक गुरचारित्र पारायण पारायणात भाग घ्या. यामुळे काय होतं, आपण बघा घरी पारायण करत असतो, पण सामूहिक जेव्हा केंद्रामध्ये सहभागी आपण होतो तेव्हा जेवढी लोकं बसली असतील, म्हणजे आता दोनशे सेवेकरी पारायणाला बसले असतील किंवा त्याच्यापेक्षा जास्त बसले असतील, तर तेवढे पारायण केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. त्यामुळे शक्यतो केंद्रात, मठात, मंदिरात जिथे कुठे गुरुचरित्राचं सामूहिक पारायण होणार असेल तर त्या ठिकाणी तुम्ही अवश्य गुरचारित्र पारायणाला बसावं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की या सात दिवसात नियम काय आहेत. गुरचारित्र पारायणाला सर्वजण बसू शकतात, कुणीही, महिला, पुरुष, मुली, मुलं, विधवा असं कोणताही याला बंधन नाही. फक्त याला काही नियम आहेत आणि ते कडकडीत पाळावेच लागतात. गुरुचरित्राला महिला बसणार असतील तर त्यांनी दिंडोरी प्रणित केंद्राचाच ग्रंथ वाचावा. मूळ गुरचारित्र हे अतिशय कडक आहे किंवा त्याच्या एखाद्या अध्यायाच्या वाचनामुळे गर्भपात होऊ शकतो महिलांचा, त्यामुळे दिंडोरी प्रणित जे गुरचारित्र आहे तर त्याचंच वाचन महिलांनी करावं. तर ते तुम्हाला लवकरात लवकर उपलब्ध केंद्रात होईल. जर तुम्ही आत्ता असेल तुमच्याकडे तर चांगली गोष्ट आहे, नसेल त्यांनी लवकरात लवकर केंद्राशी संपर्क साधा. दिंडोरी प्रणित म्हणून आपलं एक चॅनलसुद्धा आहे केंद्राचं, त्यावरती सुद्धा तुम्ही मागवू शकता, ऑनलाईन मागवू शकता किंवा जवळपास केंद्र मठ मंदिर असेल तिथे तुम्हाला मिळून जाईल. तर आता गुरचारित्र हे असा ग्रंथ आहे केंद्राचा, हा पिवळा कवर आहे. जुनं जे आहे गुरचारित्र तर त्याचा जरा वेगळा कलर आहे, पण हे दोन्हीही दिंडोरी प्रणितच आहेत, त्याच्यावरती दिलेलं आहे बघा, दिंडोरी प्रणित असं आहे. तर हेच तुम्हाला आणायचं आहे. महिला वाचणार असतील तर पुरुष मूळ गुरु गुरचारित्र वाचू शकतात. तर आता नियम काय आहे थोडक्यात सांगते. गुरचारित्र पारायणाला बसणार असाल तर आदल्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, चार श्वान म्हणजे दत्त महाराजांच्या कडेला तुम्ही नेहमी पाहिलं असेल, गाई त्यांच्या पाठीमागं असते आणि जी श्वान आहेत तर तेही त्यांच्या शेजारी असतात. तर गुरु गुरूंना अतिशय प्रिय असणाऱ्या त्या श्वानांना, तसेच गाई ही कामधेनू मानली जाते. तर या चौघांची हे चार श्वान आहेत ते काम सॉरी वेद मानले जातात. तर ह्या वेदांची आपल्याला परवानगी घ्यायची असते. तसेच गाय ही पृथ्वी किंवा कामधेनू मानली जाते, तिची परवानगी घ्यायची असते. यासाठी आपल्याला आदल्या दिवशी चार श्वान व गाई यांच्या नावाने चार चपात्या तुम्हाला त्यांना खायला घालायच्या असतील. जवळपास गाई श्वान कुठेही नसतील तर तुम्ही त्यांच्या नावाने चपाती घराच्या बाहेर ठेवू शकता. हे तुम्हाला आदल्या दिवशी करायचं आहे. म्हणजे तुम्ही नऊ तारखेला सप्ताहाला चालू होणार आहे, नऊ तारखेला पारायणाचं सुरुवात आहे, पहिला दिवस आहे, तर तुम्हाला आठ तारखेला हे सर्व करायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी पहाटे तीन वाजल्यापासून दुपारी चार वाजेपर्यंत तुम्ही केव्हाही गुरचारित्र पारायण करू शकता, म्हणजे अध्याय वाचन करू शकता. बारा ते साडेबारा या वेळेत वाचन वर्ज्य आहे, कारण ही दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. तर या वेळेत फक्त वाचन करायचं नाही, बाकी तुम्ही कोणत्याही वेळेत वाचन करू शकता. आता गुरचारित्र पारायणात संपूर्ण नियम दिलेले आहेत, तरीही एकदा सांगते. गुरचारित्र पारायणाला जे कोणी बसणार असतील त्यांनी केस, नखे, दाढी ही आधीच कट करून घ्यायची. या सात दिवसात तुम्हाला हे सगळं वर्ज्य आहे. तुम्हाला असं काही केस असेल, नखं काढणं असेल किंवा म-, महिलांना बघा आयब्रो करणे असतील, प्लकिंग काही असेल ते तुम्ही या सात दिवसात करू शकत नाही. सात दिवसात तुम्हाला साडीच नेसायची आहे महिलांना, पुरुषांना सोहळ्यातच राहायचं आहे. म्हणजे काळी वस्त्र असेल, चामड्याच्या वस्तू असतील किंवा तुम्ही जे काही घालणार असेल ते धूत वस्त्र घातलेलं असावं. वाचनाची वेळ एकच ठेवा. आता पहाटे तुम्ही चारला जर वाचनाला बसणार असाल तर दररोज त्याच वेळेत बसा. सकाळी वाचनाला दहा न साडेदहाच्या आरतीनंतर बसणार असाल तर तीच वेळ ठेवा. तर या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. अध्याय मोठे असतात, वाचनाला वेळ जातो, त्यामुळे योग्य वेळी वाचनाला बसा. बारा ते साडेबारा या वेळेत वाचन करायचं नाही, एका बैठकीत वाचन करायचं. पहिल्या दिवशी तुम्हाला मांडणी करायची आहे तर तो मांडणीचा व्हिडिओ मी सेपरेट अपलोड करेन. तर मांडणी ज्या दिवशी तुम्ही कराल त्यानंतर तुम्हाला या सप्ताहाच्या कालावधीत ग्रंथ उचलायचा नाही, अजिबात हलवायचा नाही. ग्रंथ हे गुरु समजून त्यांचं वाचन, पूजन, मनन चिंतन करायचं. तसेच कडकडीत ब्रह्मचर्या, कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. सुतक, विटाळ, तसेच म्हणजे जिथे कुणाचं कोण वारलं असेल किंवा विटाळ असेल अशा ठिकाणी तुम्हाला या सात दिवसात अजिबात जायचं नाही. तर गुरचारित्र पारायण चालू असणाऱ्यांनी वेश ओलांडायची नसते, परान्न खायचं नसतं. त्यामुळे या पारायणाला जे कोणी सेवेकरी बसणार असतील त्यांनी हे नियम पाळायचेच आहेत. जुने सेवेकरी आहेत त्यांना हे नियम माहीत आहेत, पण जे कोणी नवीन पाहत असतील त्यांच्यासाठी सांगत आहे. तर आता पौर्णिमा आहे ती चौदा तारखेला चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी म्हणजे अगदी पाचला चालू होत आहे. तर केंद्रामध्ये पंधरा तारखेला दत्त जयंतीचा सप्ताह म्हणजे दत्त जयंतीचा जो आपण उत्सव साजरा करतो, पाळण्यात दत्त महाराजांना घातलं जातं, ते बारा ते साडेबारा या वेळेस सकाळचं घातलं जातं. त्यामुळे पंधरा तारखेलाच होणार आहे. बऱ्याच मठात मंदिरात दत्त महाराजांचा सायंकाळी जन्मकाळ साजरा केला जातो. तर आपल्याला जो आहे दत्त जयंती पंधरा तारखेपर्यंत वाचन पूर्ण होणार आहे व सोळा तारखेला सकाळी सांगता आपल्याला या गुरचारित्र पारायणाची करायची आहे. तर या पद्धतीने साधं सोपं असं गुरचारित्र पारायण आपल्याला करायचं आहे. आता या सात दिवसात तुम्ही काय खाऊ शकता, तर या सात दिवसात तुम्ही चपाती किंवा भाकरी यापैकी एक अन्न खाऊ शकता. म्हणजे जर चपाती तुम्ही खाणार असाल तर तुम्हाला सात दिवस चपातीच खायची आहे, भाकरी खाणार असाल तर सात दिवस भाकरी खायची आहे. बाकी याला भाजीचे नियम आहेत तेही सेपरेट मी सांगेन. म्हणजे अगदी तुम्ही दोडकं खाऊ शकता, पालकची भाजी असेल, बटाटा असेल, भेंडी असेल, तर अशा बऱ्याच भाज्या आहेत ज्या तुम्ही खाऊ शकता. पण वातड असेल, कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य आहे किंवा ज्यामुळे आपल्याला पित्त होऊ शकतं अशा गोष्टी आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. खारी बिस्किट असं काहीही बाहेरचं तुम्हाला खायचं नाही. चहा घेऊ शकता, दूध घेऊ शकता. तर या पद्धतीने यामध्ये संपूर्ण नियम हे दिलेले आहेत. गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते चार या वेळेत करायचं आपल्याला आहे. परान्न म्हणजे काय, आता बाहेरचं खायचं नाही, आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हातचं आपण खाऊ शकतो. तसेच ज्यांच्या घरी मासिक सुतक, विटाळ, सोयर असेल अशांच्या घरी अजिबात जायचं नाही. घरात वेळोवेळी गोमूत्र शिंपडायचं आहे. तसेच पहिल्या दिवशी तुम्ही पारायणाची जे ग्रंथ मांडणी करणार असाल त्यापूर्वी तुम्हाला जमीन तिथली स्वच्छ करून गोमूत्र टाकून पुसून घ्यायची आहे. घरात सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं आहे. आता जे झोपणार असतील त्यांनी जमिनीवर शयन करायचं असतं, म्हणजे तुम्ही चटई चादर अंथरून त्यावर झोपायचं आहे. तेही स्वच्छ धुतलेलं असावं. त्यावरही दररोज वरचेवर गोमूत्र शिंपडायचं आहे. झोपण्यापूर्वी तुम्हाला महाराजांच्या सानिध्यात झोपायचं असतं. म्हणजे काय, जिथे तुम्ही ग्रंथ मांडलेला आहे, जिथे तुम्ही ग्रंथ ठेवलेला आहे त्या ठिकाणी तुम्हाला शयन करायचं आहे. डाव्या कुशीवर शयन करायचं आहे, कारण की यामुळे काय होतं, महाराज या सात दिवसात एकदा तरी आपल्या घरातून येऊन जातात, याची अनुभूती बऱ्याच सेवेकरींना आलेली आहे. त्यामुळे डाव्या कुशीवर झोपा. तुम्ही कोणतीही संकल्पयुक्त इच्छा बोलून जर ही सेवा सुरुवात केली तर तुमची ती इच्छा नक्कीच फलित होईल.
गुरचारित्र हा पाचवा मे वेद मानला जातो. अतिशय अलौकिक असा हा ग्रंथ आहे. तुमच्या घरात जर भूतबाधा, प्रेतबाधा किंवा कोणी करणी, वाईट शक्ती, पितृदोष, ग्रहदोष, पीडा काहीही त्रास असेल, कुणाचं कुणाशी पटत नसेल तर सलग तुम्ही सात महिने प्रत्येक महिन्याला एक या पद्धतीने याची पारायण करून पहा. अनुभूती येतेच. अतिशय प्रभावी ग्रंथ आहे. यातला एक एक शब्द हा मंत्र स्वरूप काम करतो. त्यामुळे गुरचारित्र पारायणाला ज्यांना कुणाला बसायचं आहे त्यांनी अवश्य या दिवसात तुम्ही पारायण करा. दर महिन्याला पारायण करायचंच आहे, पण ज्यांना शक्य होत नाही ऑफिसमुळं, जॉबमुळं, काही कारणांमुळं, त्यांनी या सात दिवसात अवश्य करा. त्याचबरोबर अध्याय वाचन किती, कोणत्या दिवशी करावेत याची संपूर्ण माहिती या ग्रंथात दिलेली आहे. तरीही संपूर्ण मांडणी कशी करावी तर याचा सेपरेट मी व्हिडिओ घेऊनच येईन. तर हे साधे सोपे गुरचारित्र पारायणाचे नियम आहेत, ते तुम्हाला पाळायचे आहेत. आणि नियम पाळणार असाल तरच गुरचारित्र पारायणाला बसा, नाहीत बसलात तरीही चालेल. तुम्ही स्वामीचरित्र करू शकता. स्वामीचरित्राला काही नियम नाही, आपण सोफ्यावर बसून सुद्धा वाचू शकतो. पण गुरचारित्र हा पाचवा वेद मानला जातो. त्यामुळे ज्यांना मासिक धर्म येणार आहे, त्यांची डेट आहे, त्यांनी तर आवर्जून बसायचं टाळा. तुम्ही बाकीच्या सेवा, प्रहर या यामध्ये सहभागी व्हा. त्यामुळे तुमची मुलगी असेल, सून असेल, यांना जर मासिक धर्म येणार असेल तरीही त्यांचा हात घरात कुठे लागणार नाही याची व्यवस्था करा. प्रत्येकाला आपापली तारीख माहीत असते. त्यामुळे जे कोणी गुरचारित्र पारायणाला बसणार असतील त्यांनी एवढी काळजी अवश्य घ्यायची आहे. तर आपल्याला हे आठ दिवस म्हणजे अगदी आयुष्याचं सोनं करण्याचे दिवस तुम्हाला मिळालेले असतात. तर या सात दिवसात जास्तीत जास्त सेवा, उपासना करा. महाराजांच्या जवळ जाण्याचा, त्यांच्या सानिध्यात राहण्याचा प्रयत्न करा. महाराज अगदी आई आहे आपली आणि आई कधीही आपल्या लेकरांना दूर करत नाही. तुम्ही जास्त सेवा कराल तेवढं जास्त महाराजांच्या जवळ जाणार आहात, त्यांचं प्रेम मिळवणार आहात. त्यामुळे प्रत्येकाने सेवा करा, सेवेकरी व्हा, सेवेकरी घडवा. तर एवढे साधे सोपे नियम आहेत. माझ्याकडून जर काही राहिलं असेल सांगण्याचं तर त्यासाठी क्षमा करते. कधी कधी होतं असं की विसरतं सांगायचं, तर तो या ग्रंथामध्ये संपूर्ण नियम आहेत. याचबरोबर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचा सुद्धा एक छोटासा ग्रंथ आहे, तर तो घ्यायचा आहे बघा. तर तो आपल्या केंद्रामध्ये मिळतो. तर हा छोटासा ग्रंथ आहे, तर हा आपल्याला दररोज झोपण्यापूर्वी दररोज गुरचारित्र पारायण असताना वाचायचा असतो. यामुळे आपल्याकडून दिवसभर ज्या काही चुका होतात तर त्याची क्षमा आपल्याला मिळत असते. त्यामुळे विष्णू सहस्त्रनामाचं दररोज आपल्याला गुरचारित्र पारायण चालू असताना पठण करायचं असतं. तर अवश्य तुम्ही गुरचारित्र पारायणाला बसा, सर्व नियम पाळून बसा. तर एवढीच सांगायचं होतं आजच्या व्हिडिओमध्ये. बाकीची माहिती सं नंतर डिटेलमध्ये देईन, कारण की व्हिडिओ फार मोठा होतो पुन्हा. तर यामध्ये संपूर्ण दिलेलं आहे. स्वामी स्तवन असेल, आपल्याला अथर्वशीर्षचं वाचन करणं असेल आणि माळजप हे सगळं यात दिलेलं आहे. महाराजांना पुन्हा पुन्हा हो, जर समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला गुरचारित्र पारायण वाचायला हवं, वाचन करायला हवं. महाराजांच्या खूप यामुळे आपण जवळ जात असतो, महाराजांचं सानिध्य आपल्याला मिळत असतं आणि आपलं काहीतरी गेल्या जन्मीचं पुण्य आहे की आपल्याला महाराजांची सेवा करण्याचं भाग्य मिळते सगळ्यांना. तर सर्वांनी अवश्य गुरचारित्र पारायणाला बसा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.